नमस्कार मित्रांनो, आज आपण बीडमध्ये एक बाबा इथं, त्यांची तुम्हाला भेट घालून देतो. बाबा, तुमचं पूर्ण नाव काय आहे?
नारायण एकनाथ बोंडवे.
नारायण आडनाव काय आहे?
एकनाथ बोंडवे. बोंडवे.
भोंडवे.
हां, दोन नाव आहेत माझे बघा, किरणाचे एक नारायण, दोन नाव आहेत.
आणि गाव कोण?
आणि नारायण गोंडवे सगळे डोंबरी गाव पाटोदा.
आणि आणि गाव कोणतं आहे तुमचं? डोंबरी.
हां हां.
बरं बरं. आणि तुम्ही बीडमध्ये कधीपासून राहता?
ते लय बरं राधाकृष्ण मंदिर जे चालू केलं, जे देव बसले तो आपण.
राधाकृष्ण मंदिर कुठालं म्हणजे ते श्रीकृष्णाचं इस्कॉनचं मंदिर, हरे कृष्णाचं, तेव्हापासून इथंच आहेत का?
हां, ते राधाकृष्ण मंदिर नदीच्या कडेला श्रीकृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण म्हणजे हां हां इथे
बरं बरं. मग आता तुम्ही इथं कुठं राहतात बीडमध्ये?
तिथं पारनेकर महाराज, पारनेकर महाराज संध्याकाळी मुक्कामाला.
हां, कुणाची इथं?
पारनेकर महाराज म्हणून एक बामणा बामणाचा माणूस आहे, ते गुरु आहे आमचा.
पारनेरकर पारनेरकर महाराज, म- ते सभागृह आहे तिथं का?
हां हां, सभागृहात कंकट तोंडकर नाही का असं
ते हा आपल्या अं, नाट्यगृहाच्या तिथं.
नाटके करायचं असं मोह असं पुढं यायचं खाली खाली.
बरोबर बरोबर. आणि मग तुमचे मुलं वगैरे
मुलं आहेत गावाकडे, काय बोलत नाही काय नाही
बोलत नाही तर?
त्यांना, ते त्यांना फक्त इथे योग्य वाटत नाही.
किती मुलं आहेत तुम्हाला?
पाच आहेत मुलं.
पाच मुलं आहेत.
हां, आता आमच्याकडे ऑपरेशन नव्हतं भा खरं बोला.
हा हा हा. आणि मुली?
मुली दोन आहेत.
म्हणजे पाच मुलं आणि दोन मुली.
हां,
आणि तुम्हाला कोणीच सांभाळीत नाही चांगलं?
सांभाळायला काय सांभाळायचं मला, पण तीच मग असं काम करावं. काही काही पाय तुडीत बघा अंगठी तू दवाखान्यात न्यायचं लोक अजिला पडते काय सांगा बायको म्हणजे आज नाही उद्या मरायची, ह्याला काय न्यायची अशी बोल.
म्हणजे मी ह्याच्यासाठी तुमच्या मुलांचा अपमान व्हावा म्हणून नाही विचारित बाबा, की तुम्ही म्हणजे नेमकं असं इकडं का आलात?
नाही नाही खरे
तुम्हाला मुलं सांभाळीत नाहीत का?
नेहमी सांभाळायला सांभाळते ती काय नको म्हणत नाही, ते जा म्हणत नाहीत आम्हाला.
हा हा
फक्त आम्हाला देवाची आवड आहे, ही गोष्ट खरी पहिल्यापासूनच, आजच नाही. आता पंढरपूर आलो आम्ही.
हा.
का पंढरपूर आलो आम्ही? ते मुक्ताबाई दिंडीत ह्याच्यात गेलो कुठं आपलं ते मांजर सुंदर तिथून मुळे काय चाललं व्हायना आम्हाला. मग आम्ही मोटराने गेलो, माघारी आलो. काल संध्याकाळी आलो त्यांनी.
असं. आणि मग मला काय म्हणायचं आहे असं, मग इथं जेवणा पाण्याची काय सोय आहे?
जेवणाचं एखाद्यामध्ये असं किती आपल्याला किती लागते, एखादी पोळी अशी ती बघायची आम्ही, जास्त बी लागत नाही आम्हाला.
हा हा.
जेवणच जात नाही आता, उगाच तुम्हाला खरं बोलायचं, जेवण जात
आणि मग आता तुमच्या मुलं तुम्हाला फोन करीत नाहीत का? मो मोबाईल काय आहे का?
अजिबात नाही, मोबाईल नाही माझी काय.
तुमचा शोध नाही घेतला बाबा आहेत का गेले का?
हां हां, ती काय नाही, ते बघत नाही, लक्ष देत नाही.
हा.
बायकाच्या ऐकून लोक आता जमाना काय म्हणता येत नाही. जी आहे ती बरे माझं गप राहायचं. आपलं जे लोकांचं काय काय बरे, काय काय खोटे, काय खरे असले.
अहो बाबा, पण पाच पोरं आहेत म्हणता ना तुम्ही.
पाच पोरं, दोन न दोन तीन नोकरीला आहेत. तुम्हाला मी सांगतो, तिथे डॉक्टर आहेत दोन, ते तर अजिबात विचारित नाही. चल बा बायका एक अंबाजोगाई, एक मुंबईला.
कुठं डॉक्टर आहेत मुलं तुमचे? अं, अंबाजोगाईला डॉक्टर आहेत, त्यांचं नाव सांगू शकता?
हनु हनुमंत
हनुमंत. आणि मुंबईला आहेत ते?
किंवा हे रमेश नाव आहे. आणि एक नागपूरला आहे तिथे एक रामकिशन आहे, आणि एक शेती करतो महादेव.
रमेश.
आणि एक ती बायकून सांगन तिचं ऐकतोय, तिच्या मला म्हणणं जातोय, असा नमुना आहे यो.
आणि मुली कुठं दिलेल्या आता?
गावातच येते
मग आता एवढे सात सात लेकरं असून तुम्हाला इकडं ते अजिबात म्हणजे तपास घेण्याचा प्रयत्न.
हां, त्या त्यांना गरज नाही.
आता आपला माणूस समजा कुठं गेलाय बाबा वापस,
ते देवाच्या नावावर आहे अशी गोष्ट. मी मी जी देवाचं हां हां त्याला देवाचं नको वाटतं.
म्हणजे तुम्ही देवासाठी समजा असं. हां,
काय काय ते त्याला माळी घालून जर ती माळी तोडून जर काही माती दगड खावलं ते काय करावं? मग त्यांची इच्छा त्याला जगही तुमच्या तुमच्या जाणं शेत आहे ना, शेत आहे बरं, ते वीस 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 एकर जमीन.
शेत आहे का तुम्हाला? शेत किती? वीस एकर जमीन आहे, तरी सुद्धा असं.
हां,
आता तुम्हाला घरी जावं वाटत नाही का तुम्हाला पोर?
नाही जायला काय आपलं जातो मी, जायला कोणती नको म्हणत नाही, ते काय नाही, पण काय ते काम करा सोनबाई म्हणजे बसून बसते म्हातारी, मग अर्धी भाकरी जात नाही, काय खावं करावं काम जमत नाही.
हां, तुम्हाला घरी नाही राहावं वाटत.
घरी आम्हाला आवडत नाही, काय सांगायचं. घरी म्हणजे म्हातारी आहे आमची मालकी, पण ती बी काय तिच्या हातात सगळं काहीच नाही राहिलं, आमच्यात काहीच राहिलं नाही, त्यांच्यात बी काय.
पण बाबा असं दुखायला लागलं, काय झालं, तुम्ही म्हातारे झाले,
तरी देव सांभाळणारा असतो. जोपर्यंत तो आहे तो कोफार तुम्हाला जवळ ठेवायचे तो ठेवतोय. एक दिवशी जायचं म्हणलं जावं लागेल, चुकणार नाही.
ते बरोबर आहे. पण बाबा तुम्हाला पाच मुलं आहेत ना, लोक तुमच्या मुलांना नाव ठेवते की म्हाताऱ्याला
हां, ठेवल्या तरी ती बघत नाहीत. मग काय म्हणतात सगळं लोक माझीच नाही, बऱ्याच लोकांचं चाललं आहे असं सांभाळत नाही.
असं का?
अहो अन्न असून जर माणसं
तुम्हाला काय केलं म्हणजे तुम्ही घरी जाताना, म्हणजे तुम्हाला काय की तुमच्या मुलांनी असं वागलं की तुम्ही घरी जाताना, असं सांगा बरं. मुलांनी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मुला नाही काय ते आता ऐकू शकत नाही घरी जाऊन.
ऐकत नाहीत, पण तरी सांगा ना की मुलांनी असं असं राहिलं पाहिजे, मग मी जाईन.
नाही नाही, आम आमच्या मनापर्यंत ते वागत नाहीत ना. ते आता ते आम्ही आलो तर आणावं काय आणावं काय खावं ते असलं आम्हाला जमत नाही पहिल्यापासून. आम्ही अशी कोरे खट राहिली माणसं, एक खरी गोष्ट ओळख आम्ही वाईट गोष्ट खाल्ल्या नाही पहिल्यापासून.
हां
कसं कसं पाणीसुद्धा वळणार नाही, सुपारीचं खांड आणून खात नाही मी, अशी गोष्ट लक्षात ठेवा.
हां हां
मग बाकी काही नाही, तंबाखू पुड्या आमकं तमकं हे काहीच नाही आमच्या बाबाला.
हां हां हां.
चहा सुद्धा आजपर्यंत पित नव्हतं, पण तुमच्यासारखे महाराज म्हणजे अहो कवा प्यायचे चहा कंटिन्यू लागेल
पण असं असं समजा आता आम्ही काय तुम्हाला लई मदत नाही करणार, पण असं कोणाला मागणं वगैरे ते वाईट वाटत नाही का तुम्हाला?
काय नाही मग नाही
मग घर सोडून असं बाहेर येऊन लोकाला मागणं बरोबर वाटतं का तुम्हाला हे?
नाही बरोबर आहे, पण आपलं खायचं आपल्या काय माझी माणसं का नाही नाही आपलं काही हां
हां, तसं नाही. बरं बरं, चालतंय नक्कीच. तुमच्या पोराला जर न्यायला आला समजा तुमचा मुलगा, समजा हे तुमचा मुलगा आहे, न्यायला आला तर जातान का तुम्ही आता?
हा झालं का जावं लागणार चल कमला येत म्हणल्यावर धमकून धमकून जावं लागणार.
आतापर्यंत किती वेळेस न्यायला आला मुलगा तुमचा?
पण नाही आला, येत नाही येत नाही.
ठीक आहे, मी ह्यांच्या मुलांना विनंती करतो की बाबा आहेत ते म्हणते जर न्यायला आले मुलं तर नक्की मी जाईन त्यांच्यासोबत. नक्की त्यांना तुम्ही नेण्याचा प्रयत्न करा. बीड शहरामध्ये ते आहेत सध्या. त्यांच्या म्हणण्यानुसार नाट्यगृहाच्या जवळ जे पारनेरकर महाराज सभागृह आहे तिथं ते राहत आहेत. तुम्ही नक्की त्यांना न्याहा. भोंडवे बाबा आहेत, आपण त्यांना छोटीशी मदत करू नक्की. धन्यवाद.